नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आमदाराचा मुलगा भाजपच्या गळ्याला, ही सर्वात मोठी अपडेट आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. पुण्यातील शरद पवार गटाचे आमदार बापू पठारे यांचा मुलगा भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. सुरेंद्र पठारे यांच्यासह 22 माजी नगरसेवक आणि पदाधिकारी भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. तसेच आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. या भागात भाजपाची ताकद वाढली असून पुणे महापालिकेत 120 पेक्षा अधिक जागा निवडून आणण्याचे भाजपाचे उद्दिष्ट आहे. तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय नक्की कळवा की हा शरद पवार गटासाठी खूप मोठा धक्का आहे का? तुमचा अभिप्राय नक्की नोंदवा व असे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.